पुण्यामधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय... एका IT इंजिनिअरला Vedika Pandharpurkar नावाच्या एका मांत्रिक महिलेनं तब्बल चौदा कोटींचा गंडा घातलाय... इंजिनियर दाम्पत्याला दोन मुली असून त्या आजारी असताना त्यांच्या उपचारासाठी या मांत्रिक महिलेनं त्यांना गंडा घातला... मागील तीन वर्षांपासून मुली बऱ्या होत नाहीत हे समजल्यावर त्यांना हा फसवणुकीचा प्रकार असल्याचं समोर आलंय... या दाम्पत्यानं मांत्रिकाला दे-, देण्यासाठी त्यांच्या राहत्या घरासह लंडनमधील घर, शेती, सोनं सर्व विकून चौदा कोटी रुपये दिल्याची माहिती समोर येते आणि या प्रकरणी आता पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू आहे... तर आरोपी आणि त्यांचे कर्मचारी कोथरूडमधील बंगल्यातून गायब झालेत.
पहिल्या फेजमध्ये त्यांनी त्यांच्याकडून सर्व सोनं नाणं आणि पैसे जे होते ते पैसे त्यांच्याकडून ट्रान्सफर करून घेतले, मुलींना बरं करतो म्हणून. दुसऱ्या फेजमध्ये त्यांनी जे आहे ते त्यांच्या प्रॉपर्टी आहेत त्या सर्व विकायला लावल्या आणि त्या वेदिका आणि त्या खडके यांनी त्या प्रॉपर्टी विकून ते पैसे त्यांच्या नावावरती घेतले. तिसऱ्या फेजमध्ये जे आहे त्यांना राहतं घर देखील विकायला लावलं, त्याच्यावरती देखील लोन घ्यायला लावलं. त्याचे जे भक्तगण आहेत ते देखील माझ्या क्लायंटला धमक्या देत आहेत की तुम्ही माघारी घ्या, पोलिसात जाऊ नका, आपण बसू मिटू वगैरे अशा प्रकारचे देखील प्रकार करत आहेत. परंतु पोलिसांवर आमचा पूर्ण विश्वास आहे. आम्ही न्यायालयात सुद्धा त्याच्याविषयी दाद मागणार आहोत.